गरमागरम चकोल्या, काही ठिकाणी याला वरणफळ देखील म्हणतात किंवा तुमच्याकडे काय म्हणतात हे नक्की सांगा. वरणफळ, चकोल्या, आमच्याकडे तर चकोल्याच म्हणतात याला. अगदी गरमागरम वाफळतं चकोल्या कशा बनवायच्या याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. जेव्हा तुम्हाला कंटाळा येतो किंवा दिवसभर खूप कामं केलेली असतात आणि संध्याकाळी जेवण स्वयंपाक करायचा कंटाळा येतो तेव्हा एकदम शॉर्टकटमध्ये असं हे वरणफळ किंवा चकोल्या तुम्ही करू शकता. ह्या चकोल्या वरणातल्या असतात. वरण हे तुम्ही तिखटातल्यासुद्धा असतात. जर तुम्हाला आवडीनुसार आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही या चकोल्या बनवू शकता. तिखटातल्यासुद्धा चकोल्या तुम्ही बनवू शकता आणि वरणातल्यासुद्धा बनवू शकता. तर आमच्याकडे वरणातल्या चकोल्या अशा पद्धतीने बनवतात. चला तर मग आजच्या या गरमागरम वाफळत्या चकोल्यांचा आस्वाद घेतच आपण याच चकोल्याची रेसिपी पाहूयात. तर त्यासाठी 2 कप मी या ठिकाणी मुगाची डाळ वापरलेली आहे. तुम्ही मुगाची डाळ नसली वापरायची तर तुम्ही याला तुरीची डाळसुद्धा वापरू शकता. ही डाळ मी 2 पाण्यानं स्वच्छ धुवून मी जवळपास 2 कप डाळ घेतलेली होती, तर 1.5 ग्लास जवळपास मी या ठिकाणी पाणी घेतलेलं आहे आणि पाव चमचा हळद टाकलेली आहे. आणि याची मला आता 2 ते 3 शिट्ट्या मी शिजवून घेणार आहे. 2 ते 3 शिट्ट्या केल्यानंतर म्हणजे आपली डाळ एकदम चांगली शिजली जाते. तर त्यासाठी 1 वाटी गव्हाचं पीठ मी घेत आहे आणि त्यामध्ये 1 चमचाभर मीठ. तर याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जसं की आपण चपातीसाठी पीठ मळतो त्याच पद्धतीने आपल्याला याचाही गोळा करून घ्यायचा आहे. चपातीसाठी तुम्ही जर एकदम पातळ मळत असाल तर हे पीठ जर आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळेपर्यंत या ठिकाणी इकडे 2 ते 3 शिट्ट्या छान अशा होत आहेत. तोपर्यंत माझं या ठिकाणी पीठ मळून झालेलं आहे. छान असं तेल लावून पुन्हा एकदा मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि हे पीठ मी 7 ते 8 मिनिटभर आता हे झाकून ठेवते, म्हणजे आपलं चांगलं पीठ फुगलं जाईल, म्हणजे आपल्या चकुल्या किंवा चपाती छान होईल. तर या ठिकाणी 2-3 शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर ही डाळ आपल्याला अशा पद्धतीने घोटून घ्यायची आहे. घोटून घेतल्यानंतर आता फोडणीची तयार करून घेऊयात. फोडणीची तयार करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टोमॅटो, कढीपत्ता, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, धना पावडर, मोहरी, जिरं आणि थोडीशी हळद आणि आले लसणाची पेस्ट.
सगळ्यात पहिल्यांदा तेल कडकडीत गरम होऊन द्यायचं. गरम तेल झालं की यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्येच आपल्याला 1 चमचाभर जिरं टाकून घेतलेलं आहे. जिरंही छान फुललं की त्यामध्येच 8 ते 9 कढीपत्त्याची पाने टाकून तेही छान अशी तडतडून द्यायची आहे. 2 हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतलेल्या होत्या, तर त्या हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. त्याही चांगल्या तडतडल्या की त्यानंतर एक छोट्या आकाराचं टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेलं होतं ते टाकून तेही व्यवस्थित असं मऊसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी मी आले लसणाची पेस्ट जवळपास 1 चमचाभर मी या ठिकाणी टाकून घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. तेलामध्ये छान असं परतून घेतल्यानंतरच यामध्ये आता आपल्याला टाकायचे आहे पाव चमचा हळद. अगोदर पण आपण डाळ शिजताना पाव चमचा हळद टाकलेली होती आणि आताही आपण पाव चमचाच हळद टाकलेली आहे. आता यानंतर आपल्याला जी डाळ आपण शिजवून घेतलेली होती आणि घोटून घेतलेली होती ती डाळ यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने ओतून घ्यायची आहे. डाळ ओतून घेतल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि कुकर धुवून मी यामध्ये पाणी ओतते अशा पद्धतीने. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पातळ करू शकता किंवा घट्टही करू शकता अशा पद्धतीने. यामध्ये चकोल्या पडणार आहेत, म्हणजे आपण चपाती करतो त्याचे तुकडे पडणार आहेत, त्यामुळे मी जरासे हे चकोल्याची कन्सिस्टन्सी जराशी पातळ ठेवलेली आहे, म्हणजे पुन्हा त्या घट्ट होत जातात. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि याला छान अशी उकळी आणून घ्यायची आहे. आता अशा पद्धतीने छान अशी खळखळून अशी उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी जराशी पातळच ठेवलेलं आहे हे वरण. जसं आपण वरण करतो तीच पद्धत आहे, वरणच करून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. आता मी गॅस बारीक करते. छान अशी आपली आता उकळी फुटलेली आहे. आता आपण चपाती लाटायला घेऊयात. एकदम बारीक गॅस मी ठेवलेला आहे. मंद गॅसवरती उकळत आहे तोपर्यंत आपलं हे पीठही छान असं भिजलेलं आहे. आता आपण याची चपाती करून घेऊयात. नेहमी आपण चपाती करतो त्याच आकाराचा उंडा घेऊन आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. मी या ठिकाणी 4 उंडे तयार केलेले आहेत, म्हणजे 4 चपात्या मी लाटणार आहे आणि त्या वरणफळमध्ये म्हणजे वरणामध्येही या चपात्या मी घालणार आहे. अशा पद्धतीने जशी की आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला रोजची चपाती लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. जास्त जाड किंवा पातळ ठेवायचे नाही, जाड तर बिलकुलही ठेवायचे नाही.
जेवढं पातळ कराल तेवढं तुम्हाला ते तोंडाखाली तुमच्या पटकन शिजली जाईल आणि पटकन खाल्ली जाईल. तर जेवढं होईल एवढं पातळ करा, फक्त जाड ठेवू नका. तर अशा पद्धतीने मी एवढी अशी लाटून घेतलेली आहे आणि याच्यात आपल्याला सुरीच्या साहाय्याने काप करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर कटर असेल, पिझ्झा कटर, तर त्या कटरने सुद्धा तुम्ही याचे काप करून घेऊ शकता. छोट्या मोठ्या आकाराचे तुम्हाला हवे त्या आकाराचे काप करून तुम्ही हे वरणामध्ये सोडू शकता. अशा पद्धतीने एवढ्याच आकाराचे मी काप ठेवलेले आहेत. तुम्हाला यापेक्षा मोठे काप ठेवायचे असतील तरीसुद्धा चालेल किंवा यापेक्षा छोटे ठेवले तरीसुद्धा चालेल. माझ्या सुरीला चिकटून येते, त्यामुळे मी एक एकच अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने काप करून मी या ठिकाणी घेतलेले आहेत. आता हे कट केलेले काप आपण वरणामध्ये सोडून घ्यायचे आहेत. हे लक्षात ठेवा, उकळत्या वरणामध्येच हे काप आपल्याला सोडायचे आहेत. एकदम बारीक गॅस आहे आणि बारीक गॅसवरती मी हे काप चपाती सोडून घेत आहे. अशा पद्धतीने मी 3 ते 4 चपात्या लाटून व्यवस्थित अशा यामध्ये शिजवून घेतलेल्या आहेत.
शिजवून.
आणि आपला याचा आता दाटसरपणा येतो. जेव्हा आपण सगळे काप सोडलेले असतात तेव्हा एक 5 ते 6 मिनिटभर याला आपण शिजवून घेणार आहे. आणि शिजवून घेतल्यानंतर याला छान असा दाटसरपणा येतो. अशा पद्धतीने पाहू शकता या ठिकाणी तुम्ही छान असा दाटसरपणा आलेला आहे. आणि मी या चपात्या आता चकोल्या या मी सर्व करायला घेते. पाहू शकता या ठिकाणी तुम्ही एकदम दाटसरपणा आलेला आहे, पातळ झालेले नाहीत आणि घट्टही झालेले नाहीत. खाताना एकदम थोडंसं वरण आणि चकोल्या तोंडामध्ये जाताच एक अप्रतिम अशी चव लागते. खूप छान आणि मस्त पोटभरीचा तेवढाच पौष्टिक नाश्ता किंवा जेवण म्हणू शकतो आपण हे तयार होतं. तुम्ही अजूनही ट्राय केलेलं नसेल चकोल्या तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. खूप छान आणि गरमागरम वाफाळत्या चकोल्या खायला काय मजा वेगळीच असते. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आजची रेसिपी ट्राय करून पहा आणि तुमच्या नातेवाईकांना शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीमध्ये आपण पुन्हा नक्कीच भेटूयात. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.